श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास रक्षाबंधन निमित्त आहे, कारण उद्या सगळ्यांचा आवडीचा सण म्हणजे रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधनचा दिवस म्हटलं तर प्रत्येक बहीण भावासाठी खूपच विशेष असा दिवस मानला जातो. आता उद्या जरी रक्षाबंधन असलं तरीही पौर्णिमेला आजच सुरुवात झालेली आहे आणि समाप्ती जी असणार आहे ती उद्या असणार आहे. तर सत्यनारायणाचा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर दर महिन्याला केला जाणारा सत्यनारायण तुम्हाला आजच करून घ्यायचा आहे, पण रक्षाबंधन मात्र तुम्हाला उद्या साजरी करायचं आहे. त्यातली त्यात शुभ मुहूर्त काय आहे हा देखील प्रश्न सातत्याने विचारला जात आहे. भद्राचा सावट आहे का हा देखील प्रश्न विचारण्यात येत आहे. त्यामुळे सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, आता रक्षाबंधन साजरी करताना सगळ्यात प्रामुख्याने विचार केला जातो तो भद्राचा सावट आहे का याचा. तर सगळ्यात अगोदर आपण ह्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. आता भद्राचं सावट नेमकं काय, भद्रा कोण होती हे आपण बघूया. भद्रा ही शनी देवतेची बहीण आहे. जसं शनी देवतेची दृष्टी आपल्यावर पडू नये असं म्हटलं जातं, तसंच भद्राचं सावटही आपल्यावर पडू नये असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे कुठलेही शुभ कार्य भद्राच्या कालावधीमध्ये केलं जात नाही आणि म्हणूनच रक्षाबंधन भद्रकाळात साजरी केलं जात नाही. त्या काळामध्ये राखी वगैरे बांधली जात नाही. का त्याच्या मागे अशी एक पौराणिक कथा आहे की रावणाची जी बहीण होती त्या रावणाच्या बहिणीने रावणाला भद्रा काळामध्येच राखी बांधली होती आणि त्याच वेळेस रामाने रावणाचा वध केला असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे तेव्हापासून भद्र काळात बहीण भाऊ रक्षाबंधनचा सण त्या काळामध्ये साजरा करत नाही. आता या वर्षी भद्राचं सावट आहे का, तर तुमच्या सग-, सगळ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे भद्राचं सावट यावर्षी नाही, कारण भद्राचा काळ जो आहे तो आज मध्यरात्री संपत आहे. त्यामुळे उद्याचा संपूर्ण दिवस तुमच्यासाठी शुभ असाच म-, मानण्यात येणार आहे. पण, पण तरीही आपल्याला दीड तासाचा जो राहू काळ आहे तो मात्र सोडायचा आहे. या काळामध्ये चुकूनही तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधू नका. आता राहू काळ प्रत्येक वाराचा ठरलेला असतो. उद्या शनिवार आहे तर उद्याचा म्हणजे शनिवारचा जो राहू काळ असणार आहे तो नऊ ते साडेदहा वाजेपर्यंतच असणार आहे. त्यामुळे नऊ ते साडेदहा मध्ये तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधू नका, ही विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता राखी बांधण्याचा जो शुभ मुहूर्त आहे तो काय आहे तर बघा, पहाटे अगदी ब्रह्ममुहूर्तापासून शुभ मुहूर्त सुरू होत आहे. ब्रह्ममुहूर्तापासून तुम्हाला, अ, तुम्ही दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत राखी बांधू शकतात. फक्त त्यातला हा राहू काळ जो असणार आहे नऊ ते साडेदहा तो तुम्हाला सोडून द्यायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही नऊच्या आत राखी बांधा किंवा साडेदहा नंतर राखी आरामात बांधू शकतात. हा अतिशय शुभ असा, अ, मुहूर्त असणार आहे. पण ज्यांना ह्या काला पण ज्यांना ह्या काळामध्ये राखी बांधणं शक्य होणार नाही त्यांनी अर्थात त्यानंतरही बांधली तर हरकत नाही, कारण, अ, जरी पौर्णिमा दुपारी संपत असली तरीही उगवत्या सूर्याने पाहिलेली तिथी असल्यामुळे संपूर्ण दिवस ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही संध्याकाळपर्यंत कधीही राखी बांधली तरी चालते किंवा ज्यांना आजच्या दिवशी किंवा ज्यांना रक्षाबंधनच्या दिवशी शक्यच झालं नाही ते दुसऱ्या दिवशी येणार असतील तर हरकत नाही, कारण सहसा रक्षाबंधन नंतर पंधरा दिवस आपण हा सण साजरी करत असतो. जर तुम्हाला नाही शक्य झालं तर तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी राखी बांधली तरीही चालणार आहे. तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आता मिळालेली आहे. आता दुसरा प्रश्न असा की तुमच्या भावालाही राखी बांधण्याच्या अगोदर तुम्हाला एका ठिकाणी राखी अर्पण करायची आहे. ती कुठे अर्पण करायची तर हनुमंताला अर्पण करायची आहे. बरेच जण म्हणतात की हनुमानाच्या मंदिरात महिलांनी जाऊ नये, पण बघा हनुमंत म्हटला तर आपला भाऊ असतो, तो आपलं रक्षण करत असतो, त्यामुळे तुम्हाला हनुमानाला राखी बांधायची आहे. आता प्रत्येक गावातल्या प्रथा वेगळ्या असतात. तुमच्या गावात जर हनुमान मंदिरात जाऊ देत असतील तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन अर्पण करा किंवा बाहेरच्या बाहेरून जरी तुम्ही राखी ठेवली तरीही चालणार आहे, पण हनुमानाला तुम्ही उद्याच्या दिवशी राखी आवर्जून अर्पण करा. राखी बांधताना देखील काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे. ती कुठली तर तुम्ही जे औक्षणासाठी ताट वापरणार आहात ते प्लास्टिकचं नको, एक तर तांब्याचं घ्या, चांदीचं घ्या, पितळाचं घ्या, पण प्लास्टिकचं नको. त्यातली त्यात आपण जे ताटामध्ये जेवण करतो तेच ताट तुम्ही औक्षणासाठी वापरू नका. कुठल्याच औक्षणासाठी असं उष्ट ताट वापरू नये. दुसरी गोष्ट, तांब्या पितळाचं वापरत असाल तर ते स्वच्छच असायला हवं, त्यावर डाग वगैरे पडलेले नको. त्यानंतर दिवा तुपाचा लावायचा की तेलाचा, तर अर्थात तेलाचाच दिवा लावायचा आहे. देवासाठी आपण तुपाचा लावतो, पण आपल्या स्वतःसाठी, बर्थडेसाठी, जे काही कशासाठी तुम्ही औक्षण करता त्याच्यासाठी तुम्ही तेलाचाच दिवा लावायचा आहे, हे लक्षात घ्या. वाती किती टाकाव्या तर दोन वातींची एक वात बनवायची आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला दिवा बनवायचा आहे. त्यानंतर भावाला म्हणजे कपाळाला टिळा लावताना, गंध लावताना तुम्हाला अंगठ्याचा वापर चुकूनही करायचा नाही. बघा, जे युद्धासाठी बाहेर पडतात त्यांच्यासाठी अंगठा वापरला जातो, पण आपल्याला चुकूनही अंगठ्याचा वापर या ठिकाणी औक्षणासाठी करायचा नाही, तर तुम्हाला मधल्या बोटाचा वापर करायचा आहे. ही विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. त्यानंतर बघा, उद्याच्या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका, बहिणीने नाही आणि भावाने नाही. जरी तुम्हाला ब्लॅक कलरचा रंग आवडत असेल तर तुम्ही फोटो सेशनसाठी नंतर करू शकतात, पण औक्षणसाठी मात्र तुम्हाला काळ्या रंगाचा वापर अजिबात करायचा नाही, ही विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. या व्यतिरिक्त भावा बहिणीने एकमेकांना भेटवस्तू काय द्यावी, तर बघा भेटवस्तू म्हटलं तर आपण आवडीनिवडी जपून भेटवस्तू देतच असतो, पण अशी एखादी भेटवस्तू द्यावी ज्याने आपल्या भावाचं किंवा आपल्या बहिणीचं कल्याण होईल, त्याचं आयुष्य मार्गी लागण्यासाठी मदत होईल. तर अशा कुठल्या वस्तू आहे तर तुम्ही तुमच्या बहीण भावांना रत्न खरेदी करून देऊ शकतात. ते जर तुम्ही त्यांना गिफ्ट म्हणून दिले, त्यांनी ते धारण केले तर निश्चितच त्यांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडू लागतात. बघा, रत्न धारण केल्याने आपल्या आयुष्यावर त्याचा सकारात्मक परिणाम होतो. एखाद्या गोष्टीचं फळ आपल्याला त्वरित मिळत नसेल तर ते मिळू लागतं, भाग्याची साथ मिळायला सुरुवात होत असते. नशिबात नसलेल्या गोष्टीही त्या एका रत्नामुळे आपल्याला शक्य होत असतात, पण तो रत्न ओरिजिनल असायला हवा. तर अशा प्रकारचे ओरिजिनल रत्न सर्टिफिकेटसह आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला जर तुमच्या भावा बहिणींसाठी भेटवस्तू घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही आजच ऑर्डर करू शकतात आणि तुमच्या बहीण भावांना हे छानसं गिफ्ट देखील देऊ, देऊ शकतात. या व्यतिरिक्त तुम्ही अजून तुमच्या बहीण भावांना काय भेटवस्तू देऊ शकता, तर अशी एखादी गोष्ट द्या ज्यातून त्यांना एक प्रकारची पॉझिटिव्हिटी मिळेल. जसं की तुमच्या भावा बहिणींना जर देवाचं करण्याची आवड असेल तर नक्कीच तुम्ही एखादा स्वामीचरित्र सारामृत द्या, माळ द्या. बघा या गोष्टी तुम्हाला आता काहींना हास्यास्पद वाटू शकतात, पण आजकाल ह्या कलियुगामध्ये ह्या सगळ्या गोष्टींची खूप गरज आहे. कारण आपण जेव्हा देवाची सेवा करतो तेव्हा एक प्रकारचं कवच आपल्या आजूबाजूला तयार होत असतं आणि यापेक्षा श्रेष्ठ भेटवस्तू कुठलीच असू शकत नाही. तुम्ही कितीही महागड्या वस्तू एक बाज एका बाजूला ठेवा आणि एका बाजूला तुम्ही भगवंताच्या गोष्टी ठेवा, निश्चितच भगवंताच्या वस्तू दिल्याने तुमच्या भावावर, तुमच्या बहिणीवर कुठलंही संकट येणार नाही. त्यांना एक प्रकारची पॉझिटिव्हिटी प्राप्त होणार आहे आणि एक प्रकारे संरक्षक कवच त्यांच्या आजूबाजूला तयार होणार आहे. बहीण भावाचं नातं म्हटलं तर एकमेकांचं रक्षण करणं हाच त्या मागचा उद्देश आहे. जर तुम्हाला त्यांचं रक्षण करायचं आहे तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने त्यांचं रक्षण करू शकता. त्यामुळे तुम्हाला जर रत्न खरेदी करायचे असतील, ब्रेसलेट खरेदी करायचे असतील तर तुम्ही नक्कीच आपल्याशी संपर्क साधू शकतात. लवकरात लवकर तुमची जी काही ऑर्डर असणार आहे ती घरपोच तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर स्वामी भक्त हो, रक्षाबंधनच्या दिवशी कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. मुहूर्त कुठला आहे ते देखील सांगितलेलं आहे. त्यासोबतच औक्षण करताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची हेही सांगितलेलं आहे. तरीही काही राहून गेलं असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकतात, त्याचंही उत्तर देण्यास आम्ही पुरेपूर प्रयत्न करेल. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.